नमस्कार मित्रांनो, आज 7 दिवसानंतर फायनली आमच्या शिवांशला सुट्टी झालेली आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप विचारलं, खूप त्याला आशीर्वाद दिले, त्याच्यासाठी खूप छान प्रे केलं, त्याबद्दल thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो आता एकदम टकाटक आहे आणि बरा झालेला आहे. तर आता त्याला फिवर वगैरे काही नाही आहे. 38, 36, 37 तासापासून सुट्टी दिलेली आहे. आणि मेन म्हणजे त्या सरने खूप छान बघितलं शिवला, त्याबद्दल त्यांचेही thank you so much. Morya, हां, मोर्या हॉस्पिटल बीड इथे त्याची ट्रीटमेंट सुरू होती. स्टार्टिंगला त्याला एवढी ताप आली होती, डोळे वगैरे पांढरे केले होते, आलं की क्लिअर झालं. त्यानंतर त्याला मग ताप 2-3 दिवस राहिली ताप, ती अचानकच येत होती, ट्रीटमेंट सुरू होती, पण ती नेमकी येत कशामुळे होती हे आम्हाला समजलं नव्हतं नाही का अगोदर. ब्लड टेस्टमध्ये इन्फेक्शन होतं, मग ते क्लिअर झालं, त्यानंतर आली. मग परत त्याची युरिन टेस्ट केली आणि मग त्यानंतर युरिन टेस्ट केली की मग त्यांनी त्याच्यावरती हे केलं आणि मग त्या युरिन टेस्टच्या काहीतरी 4-5ला केली होती बघा, 4-5 वाजता. आणि मग त्या दिवशीच्या रात्रीपासून त्याला कसलीच ताप आली नाही, म्हणजे काल परवा दिवशी रात्रीपासून. तर मग आता एकदम तो ओके. बाहेर पाऊस येतोय, आम्ही चाललेलो आहेत आता गावाकडं. सुट्टी झाली, 7 दिवसांनी घरी चाललोय, खूप भारी वाटतंय. मी तरी 2 दिवस आले होते, मी मम्मा ही 7 दिवसापासून त्याच्यापासून कसलीच हल्ली नाही. कंटिन्यू पहिल्या दिवशी जी आली होती का त्या दिवशीपासून इथंच हॉस्पिटललाच होती. मी दोनदा येऊन गेले होते, कपडे वगैरे न्यायला आले होते. ही तिथंच आहे 7 दिवसापासून. तर आज फायनली ती पण चालली आहे. त्या दिवशी आम्ही म्हणजे त्याला अचानकच ताप आली होती ना, तर तिने भांडे वगैरे स्वयंपाक केले, आम्हाला डबा भरून दिला आणि म्हणली हॉस्पिटलला दाखवा आणि घरी घेऊन जा. आणि मग ती घरी होती, म्हणजे जेवण वगैरे काही झालेलं नव्हतं, आम्हाला डबा भरून दिला आणि म्हणली आता जेवता येईल. तर मी गेलं कीच म्हणलं ना त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचलं 2-4 मिनिटातच की लगेच त्याला ते डोळे वगैरे पांढरे केले ते. तर मग तिने तिने तसंच गेट वगैरे लावलं आणि ती तशीच आलेली, ती सगळा सगळा राडा तसाच आहे. तर त्या दिवशी आम्ही जेवलो तर नव्हतंच, पण ते भांडे वगैरे सगळे तसेच आहेत, कारण ती गेलीच नाही आणि कोणी नाही पण बघायला मागं भांडे वगैरे घासायला, त्याच्यामुळे ते सगळा राडा तसंच आहे. आणि आता चाललोय, बाहेर पाऊस येतोय, बघू शकता तुम्ही. शिव आता एकदम टकाटक आहे. शिवला तिने ड्रेस घेतलेला आहे, एवढं त्याचं दुखलं, दुखण्यातून उठला म्हणून त्याचा ड्रेस दाखव दाखव शिव आता ड्रेस. काय कर शिव, बाय. तू कसा आहे आता, बरा आहेस ना?
ओके म्हणून टाकाटक.
तर एकदम ओके तो आता. ड्रेस कसा वाटतो त्याचा नक्की सांगा. तिनेच घेतलाय त्याला त्याच्यासाठी, दुखण्या खूप दुखण्यातून उठला म्हणून. ते बिल वगैरे करूच तर चव्हाण साहेब आम्ही घेऊन आलो, मग तिथंच घातला हॉस्पिटलमध्ये ना. आता आलो, आणखीन एक घेतली पॅन्ट वगैरे, ती आहे बॅगमध्ये. आमचा सगळा बालबिचाना एवढा मोठा आहे ना, 7 दिवसाचा, खूप साऱ्या बॅग आहेत त्या डिकीमध्ये सगळ्या. इथे थोडे त्याला गोळ्या औषधं वगैरे, इथून पुढे ताप येऊ येऊ नये, ताप आल्यानंतर सगळं जे इमर्जन्सी असते आम्ही तिथून इथं हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत त्या सगळ्या गोष्टी सरने दिल्यात आहे. तर इथून पुढं नाही हो तसं तरी झालं तरी पण सगळी इमर्जन्सी किट आहे आमच्याकडं, सो काही प्रॉब्लेम नाही. आणि सगळ्यांनी खूप जास्त सपोर्ट केला. फॉलोअर्स म्हणजे मला एक जण कमेंट केली होती की फॉलोअर्स तुझे एवढे सगळे फॉलोअर्स काय कामाला आले, तर तुम्ही विचारही करू शकत नाही तेवढे कामाला आले. रिलेटिव्ह
जेवढे आमच्या घरचे कामाला आले आले नाही तर तेवढे आम्हाला बाहेरचे कामाला आले.
येस.
आणि मला असं वाटतंय माझ्या पाठीमाग माझ्या लेकीला, नातरुंडाला, ह्यांना सगळ्याला सगळ्यांचा सपोर्ट आहे. माझ्या जीवाला लय आनंद वाटला.
तर येस,
घरच्याची जरी साथ नसली तरी बाहेर सगळ्या दुनियाची साथ होती.
100% जेवढे घरचे कामाला आले नाहीत का तेवढे बाहेरचे पाहुणे रावळे पण बऱ्याच म्हणजे 7 दिवस पाहुणे रावळ्यांनीही डबे दिला. आणि तुम्हाला सांगते फॉलोअर्सनी कधी एक मेसेज केलेला फक्त मी रिप्लाय केलेला, अशा काही जणींनी म्हणजे डब्बे हॉस्पिटलला घेऊन आला, आम्हाला शिवला भेटायला आला. एक जण 2 ते 3 वेळेस येऊन गेले, कंटिन्यू माणसं सुरूच होते. आणि फॉलोअर्सने खूप छान म्हणजे फॉलोअर्स नाहीतच आता ते ऑब्व्हियसली फॅमिली झालं
एक पुण्याचे फॉलोवर तर त्यांचं असं म्हणजे काय बोलावं म्हणून बी कळना त्यांच्याबद्दल. त्यांनी इतकी आम्हाला मदत केली.
मदत केली. हा, मी लास्ट टाइम एक फॉलोअर आले होते बघा, मी व्हिडिओ टाकला होता तुम्हाला की शिवला गाडी वगैरे दिली होती त्यांनी. खूप म्हणजे
ते पहिले होते ते आमचे पुण्याचे फॉलोवर, पण आम्ही आता आमच्या ते घरातले एक सदस्य म्हणून चालणार आहे त्यांच्यासोबत. त्यांनी आमची एवढी मदत केली, पण आम्ही काय केलं हे नाही सांगू शकत.
खूप छान.
त्यांनी आमची मदत केली म्हणून आज आम्ही घराकडे चाललो.
येस. तर चला, बाय बाय.